दिनांक एकोणीस जुलैपासून नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शिक्षक समन्वय संघाच्या वतीनं लाक्षणिक आंदोलन सुरू आहे. अंशतः अनुदानित शिक्षक आपल्या अनुदानाच्या टप्पावाढीसाठी आंदोलन करीत असून आज या आंदोलनाचा भाग म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील रस्त्यावर भीक मागो आंदोलन करण्यात आलं. दोन हजार तेवीसच्या नोव्हेंबर महिन्यातील आझाद मैदानावर सुरू असलेल्या आंदोलनात भेट देत शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी जानेवारी दोन हजार चोवीसपासून टप्पावाढ आणि नैसर्गिक प्रचलित अनुदान पद्धती लागू करू असा शब्द आंदोलनकर्त्यांना दिला होता आणि आंदोलन मागं घ्यायला लावलं होतं, परंतु ते शब्दाला जागले नाहीत. मागील वीस वर्षापासून ज्ञानदान करत असलेल्या या बांधवांना आजही न्यायाची प्रतीक्षा आहे. सुरुवातीची पंधरा वर्षे विना अनुदानित सेवा दिली. दोन हजार एकोणीस नंतर या बांधवांना वीस टक्के आणि चाळीस टक्के असा टप्पावाढ मंजूर झाला. काही जण आज निवृत्तीच्या उंबरठ्यावर आहेत, तर काही जण कायमचे या दुनियेतून निवृत्त झाले आहेत. आता तरी शासनाने सहानुभूतीपूर्वक या शिक्षकांचा विचार करून त्यांना न्याय द्यावा, टप्पावाढ करावा अशी मागणी करण्यात आली. यावेळी आंदोलनात प्राध्यापक आनंद कर्णे यांच्या संयमाचा बांध फुटला आणि याप्रमाणे त्यांनी आपल्या भावनांना वाट करून दिली.
हा आमचा अपमान नाही सर. ज्या उदात्त भावनेनं संस्था स्थापन केल्या तिथल्या संस्था चालकांनी हा सगळ्या संस्था चालकाचा सगळ्यात मोठा अपमान आहे. कारण आम्हाला पात्रताधारक म्हणून या संस्थेवर आम्हाला प्राध्यापक म्हणून घेतलंय, शिक्षक म्हणून घेतलंय आणि या पात्रधारक शिक्षकाला जर हे सगार पगार देऊ शकत नसेल तर आमच्या अगोदर सगळ्या महाराष्ट्रातल्या संस्था चालकांनी आधी रस्त्यावर उतरलं पाहिजे. पाठीमागं काय झालं आम्हाला माहिती नाही, काय लिहून दिलंय आम्हाला माहिती नाही, पण जेव्हा सरकार कायम शब्द काढतं आणि आमच्या खात्यावर जर एस बी आय बँकच्या अकाउंटवर जर सरकारनं वीस टक्के चाळीस टक्के पगार टाकला असेल तर आम्ही सरकारचे कर्मचारी आहोत. आणि म्हणून संस्था चालकांनी हा अतिशय गांभीर्यानं मुद्दा घ्यावा अशी आपणास विनंती आहे सर. आणि महाराष्ट्रातल्या संस्था चालकाकडून उद्या निर्णय झाला पाहिजे की सोमवारपासून शंभर टक्के सगळ्या महाराष्ट्रातल्या शाळा बंद करा. एका दिवसात नाही निर्णय लागला तर मीच नोकरी सोडून देतो, नकोय मला नोकरी. सरकारनं मग तो तरी निर्णय द्यावा की इथून आम्हाला पगारच देणार नाही, आम्ही उद्या शेतात जाऊन काम करतो सर. पण हे काय चाललंय? चार चार विषयामध्ये पीजी केलेल्या माणसाला भीक मागताना काय भेटना होत असतील? आज जर माझ्या मनात वाईट विचार आला सर, मी घरला जाणार नाही, इथून डायरेक्ट गोदावरीवर जाऊन उडी मारेल. त्याला जबाबदार कोण आहे? माझे मायबाप निरक्षर आहेत, त्यांनी काय गुन्हा केला मला उच्च शिक्षित करून? का बहुजनाच्या पोराने शिकू नये? बहुजनाच्या पोराने शिक्षक म्हणून स्वप्न पाहू नये? त्यांनी नेमका गुन्हा काय केलाय? म्हणून माझी विनंती आहे तमाम या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या सगळ्या संस्था चालकांना माझी आग्रहाची विनंती आहे, पाय जोडून आमच्या पोटाला जशी तुम्ही भाकर दिली, संस्थेवर नोकरी विचार करा, एक पत्रक काढा फक्त. संस्था स्थापन करताना किती उदात्त विचाराने तुमच्या डोळ्यासमोर महात्मा फुले होते, तुमच्या डोळ्यासमोर छत्रपती शिवाजी महाराज होते, तुमच्या डोळ्यासमोर सावित्रीमाईचा संघर्ष होता. एवढ्या संघर्षातून या महाराष्ट्रातल्या संस्था उभ्या राहिल्यात. या संस्थेमध्ये बहुजनाची पोरा डॉक्टर झाली, इंजिनियर झाली, एवढा अभिमानाचा इतिहास या शिक्षकांनी निर्माण केलेला असताना या शिक्षकाला जर भीक मागायची वेळ येत असेल तर शासनाचा खुर्चीवर नैतिक अधिकार नाहीच आहे साहेब.
परंतु माझी हात जोडून विनंती आहे, ज्यांना शंभर टक्के पगार आहे ती एकजूट जर एकत्र केली, जशा जुन्या पेन्शनसाठी सगळा लढा तीव्र तीव्रतेनं होतो आहे तसा आम्हाला पहिलं पगारीवर आणा, आम्हाला आमच्या हक्काचा पहिला पगार द्या आणि मग बघा तुमच्या सोबत सुद्धा आम्ही ताकदीनं बाकीच्या प्रश्नासाठी लढू. म्हणून माझी आदरणीय सरांना सगळ्यांना विनंती आहे, कदाचित हा सात्विक राग आहे साहेब, या रागाच्या भरात काही जास्तीचं गेलं असेल तर माझे मायबाप म्हणून तुमच्यासमोर मी माझं दुःख मांडतोय.
कहाँ है करण भाई? कहाँ पे? इधर आओ ना, ये इधर हमारे इस पे हमारा जरा आंदोलन चल रहा है यहाँ पे कलेक्टर ऑफिस सामने. जरा तुम एक दो फोटो लिए तो.
आणि हे सगळं आज जे काही भिकेमध्ये दिलेलं आहे, आम्ही या राज्याचे जे अर्थमंत्री आहेत अजितदादा पवार साहेब यांच्या अकाउंटला हे पाठवणार आहे.
नहीं नहीं तो अभी आओ ना जरा आज. आओ यहाँ आओ, मैं हूँ, आप आएंगे बालाजी कल्याण के तो बोल दूंगा मैं फोन पर.
मला प्रश्न पडला खिचडी कशी पाठवायची, कारण पैसे पाठवता येतात पण अन्न पाठवता येत नाही. पण हे अन्न आम्ही इथं बसून खाणार आहोत आता, कारण हे माझ्या शेतकरी बापानं पिकवलेलं अन्न आहे.
आओ.
हा अन्नाचा घास कमवताना हाडाचं पाणी करावं लागतं. दुर्दैवाने राज्यकर्त्या लोकांना हे कदाचित माहीत नसेल, पण आम्ही शेतकऱ्यांचे लेकरं आणि शेतकऱ्यांच्या लेकरांना शिकवतो, याचं महत्त्व आम्हाला माहिती आहे. आणि म्हणून शासनकर्त्यांना माझी विनंती आहे, हे सगळी भिकेचे पैसे तरी घेऊन आमचा टप्पावाढीचा शासन आदेश लवकरात लवकर नव्हे पुढच्या आठवड्यामध्ये आणि तोही सोमवारच्या दिवशी जर नाही निघाला तर तमाम बहात्तर हजार शिक्षक हे पूर्ण आता रस्त्यावर उतरतील आणि त्यांच्यासोबत विद्यार्थी असतील, संस्था चालक असतील, शिक्षक असतील आणि महाराष्ट्रामध्ये एक मोठं जन आंदोलन छेडल्याशिवाय आता आम्ही गप्प बसणार नाही.